हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तर आज आपण नवीन एक रेसिपी शूट करतोय. तर चला, आज म्हटलं आज थोडीशी वेगळी म्हणून तयारी अशी केलेली आहे. तर चला आता आपण रेसिपी सगळ्यात आधी तर बघू.
नमस्कार मंडळी, तर आज आपण बघतो इथं गुढीपाडवा स्पेशल गुढीची गाठी. आम्ही गाठीच म्हणत असतो. गोड हार असतो ना, तो बनवतोय आपण. तर त्यासाठी साहित्य आपल्याला खूप कमी लागतं आणि हे झटपट तयार होतं, वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही या गुढीपाडव्याला नक्कीच घरच्या घरी बनवू शकता. तर इथं बघा, अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे आणि साखर बुडे इतपत पाणी घालायचं आहे, म्हणजे साधारणतः 3 ते 4 चमचे पाणी घालायचं बस, त्याच्यापेक्षा जास्त पाणी टाकायची गरज पडत नाही. 2 चमचे किंवा त्याच्यापेक्षा कमीच तूप लागणार आहे, तरीसुद्धा मी 2 चमचे सांगते तुम्हाला. चिमूटभर आपल्याला सोडा लागणार आहे, खायचा सोडा, कलर लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला धागा लागणार आहे. ह्या धाग्यावरतीच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर हा खूप महत्त्वाचा आहे याच्यामधला घटक. एवढ्याच गोष्टी इथं लागतात, जास्त काहीच लागत नाही आहे. अर्धी वाटी साखर, 3 ते 4 चमचे पाणी टाकायचं आहे, जसं की तुम्हाला मगाशीच मी सांगितलं. आता मी पाक बनवून घेते. त्याच्यासाठी कढईमध्ये मी साखर टाकून घेतली आणि त्यात 3 ते 4 चमचे मी पाणी टाकलेलं आहे. आता व्यवस्थित असं हे पाक व्हायची वाट बघायची आहे आपल्याला. थोडंसं पूर्ण साखर वितळेपर्यंत वाट बघायची, त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. काही करायची नाही आहे, पण जर म्हणाल ना तर हे लगेच तयार होतं. थोडंसं समोरच उभं राहावं लागतं आपल्याला, पटकन तयार होतं. आणि अर्धी वाटीमध्ये आपल्याला 2 गाठ्या तयार होतात. गाठ्या म्हणजे जो गोड हार असतो गुढीला आमच्याकडे लावतात त्याला गाठ्या म्हणतात, तर तो तयार होतो. 2 हार अगदी आरामात सहज तयार होतात, अगदी व्यवस्थित, जसे दुकानामध्ये मिळतात सेम तसेच असतात. इथं बघा, मी तुम्हाला आता झूम करूनसुद्धा दाखवते. तर थोडासा वेळ लागतो, थोडं इथं लक्ष देऊन ठेवायचं आपण, इकडे तिकडे फिरायचं नाही, नाहीतर मग पाकाची वाट लागू शकते. तर आता व्यवस्थित असं इथं ढवळून घ्यायचं. साखर लगेच वितळते. गॅसची फ्लेम जास्त फास्ट पण करायची नाही आहे, मीडियम ठेवूनच करायची आहे. आता बघू शकता थोडासा पाक मला इथं झाल्यासारखा वाटतोय. तोपर्यंत आपण इथं एका साईडला ताटाला तूप लावून घेणार आहोत. जे 2 चमचे तूप घेतलेलं आहे आपण, त्याच्यामधलं आपण थोडंसं तूप इथं लावणार आहोत. आणि इथं मी आप्पेचं भांडं आहे, म्हणजे आप्पे पात्र, त्यालासुद्धा मी लावून घेणार आहे. तुमच्याकडे नसेल काही हरकत नाही, सरळ ताटाला तूप लावून घ्या आणि त्याच्यावरती असा धागा पसरवून ठेवायचा. आणि याच्यावरती आपण जे आता बनवणार आहोत जो पाक, तो ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. तर कलरफुल तुम्ही कुठला तुमच्या आवडीनुसार कलर वापरू शकता. मी इथं येलो कलर वापरलेला आहे. आणि पाक तिथं होत आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये आता आपल्याला दोन चमचे जे तूप घेतलेलं त्याच्यातलं थोडंसं तूप टाकायचं आहे. 2 चमचे टाकायची गरज पडत नाही खरं तर, एकदम किंचित थोडंसं अर्धा चमचा म्हणू शकता किंवा त्याच्यापेक्षा कमी, तेवढंच तूप इथं लावायचं, तिथं टाकायचं. आणि थोडंसं तूप आपल्याला ह्या वाटीला लावायचं आहे, म्हणजे आप्पे पात्राला आणि थोडंसं ताटाला. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चिमूट सोडा टाकायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त टाकू नका. सोडा नसेल तुमच्याकडे तर इनोचा 1 चिमूटभर इनो टाकला तरी पण चालेल.
आता सोडा कसं सर्वांच्या घरी अवेलेबल असतो, आपण भजी वगैरे बनवतो तेव्हा तर वापरतो, तेवढाच तिथं एक चिमूटच टाकायचा आहे, जास्त अजिबात टाकू नका. आणि थोडासा कलर टाकायचा आहे. आता कलर ऑप्शनल आहे, नसेल तर थोडीशी हळद टाका, काही हरकत नाही. आता माझ्याकडे कलर होता त्याच्यामुळे मी कलरचा वापर करणार आहे. तर आता बघा थोडंसं मी तूप टाकून घेतलं, तुम्हाला दिसलंच आहे. आता काय झालं, लाईटचा ब्राईटनेस खूप झालेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसतंय. नंतर काही काळजी करू नका, मी तुम्हाला एक्सप्लेन करतेच की काय काय मी कसं कसं टाकलेलं आहे. थोडंसं चिमूटभर घेतलेलं आहे बघा, मी बोटाने तुम्हाला सांगते केवढा घेतलेला आहे तो, तेवढाच इथं टाकायचा आहे सोडा आणि पटकन मिक्स करायचा आहे. सोडा टाकल्याच्या नंतर हे मिश्रण जे आहे ना थोडंसं घट्ट होत जातं, त्याच्यासाठी आपण ताटाला तूप लावून पहिलेच तयारी करून ठेवायची, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. थोडासा फूड कलर टाकलेला आहे, तो ऑप्शनल आहे, मी पुन्हा एकदा सांगते, अवेलेबल असेल तर टाका, नसेल काही हरकत नाही. मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला अजिबात सोडायचं नाही आपल्याला, असं मिक्स करत राहायचं, लगेच घट्ट होतं. थोडंसं घट्ट झालं मिश्रण, हे फेस फेस यायला चालू होतो, तसं दिसलं तुम्हाला की पटकन ते ताटामध्ये पसरवून घ्यायचं. ते खूप गरम असतं, चमच्याच्या मदतीने तुम्ही हे मिश्रण व्यवस्थित असं त्याच्यावरती पसरवून घ्या, गोल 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 जशी गाठी असते गोड तसं ते करून घ्यायचं. अगदी व्यवस्थित असं तयार होतं, काहीच अडचण येत नाही. आणि एकामध्ये मी 5-5 असे बनवलेले आहेत, पाहू शकता असं. आता उजेड येतोय तुम्हाला, त्याच्यामुळे थोडंसं वेगळंच दिसतंय, पण मी तुम्हाला एक्सप्लेन करतेच आहे जसं मी मगाशीच सांगितलं. आता इथं पाहू शकता या पद्धतीने बघा मी असं टाकून घेतलेलं आहे आणि अगदी सहज निघतं, जास्त गडबड ही करावी लागत नाही. आणि एक 5 मिनिटाच्या आतच हे व्यवस्थित निघतं. त्याच्यासाठी आपल्याला तूप व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि खायचा सोडा टाकायला विसरायचं नाही आहे. खायचा सोडा जर नाही टाकला तर ते निघायला थोडासा प्रॉब्लेम येतो. त्याच्यासाठी आपल्याला खायचा सोडा आणि धागा हे ह्याच्यामधलं इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट्स आहे. तर आता इथं बघा आप्याचं जे भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये पण मी काढून घेते. आता झालं काय, तिथे टाकेपर्यंत ते मिश्रण आपलं थंड झालं, त्याच्यासाठी पटपट पटपट करायचं असतं. तसा काही प्रॉब्लेम झालेला नाही, आपल्या दोन्ही गाठ्या अगदी व्यवस्थित अशा निघालेल्या आहेत. तुम्हाला मी पुढे दाखवतेच कशा निघालेल्या आहेत, कशा आहेत त्या. तर बघा आता व्यवस्थित असं जे काही आहे ना ते मिश्रण गरम असताना पटकन त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडं जरी थंड झालं तरी ते पाक आहे ना घट्ट होऊन जातो आणि ते कडक होऊन जातं, मग त्याच्यामध्ये टाकणं खूप डिफिकल्ट होतं. आता पाहू शकता कढईमध्ये खूप जास्त राहिलेलं आहे, पण ते कडक झालं. आता पाहू शकता हे बघा आता आपल्या ह्या गाठी अशा झालेल्या आहेत, येल्लो कलरमध्ये झालेल्या आहेत, अगदी सहजच निघतात, जास्त काही नाही आहे. बघा इथं चाकूने मी इथं काढते, पण मला असं वाटत होतं तुटते की काय, अगदी आरामात अगदी सहज ती निघत होती. पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी ती निघालेली आहे, दोन्हीसुद्धा अगदी आरामात सहज निघाल्या. या गुढीपाडव्याला तुम्ही अजिबात विकत आणू नका गाठ्या, अगदी घरच्या घरी सहज बनवू शकता, बिघडण्याची टेन्शन नाही आहे, अजिबात न बिघडणारी ही रेसिपी आहे. फक्त सोड्याचा वापर करा, सोडा न टाकता केला तर बिघडण्याची शक्यता असते. पाहू शकता बघा अगदी व्यवस्थित अशा ह्या गाठी झालेल्या आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.